म्हणजे हा असा असतो की तुम्ही ज्या देशामध्ये राहता, म्हणजे आम्ही omanमध्ये राहतो, गल्फमध्ये, तर इकडं मुंबईसारखे रोड साईड शॉपिंग असते, म्हणजे रस्त्यावरची खरेदारी, स्ट्रीट शॉपिंग, हा सगळ्यांचा प्रश्न असतो. माझी आई आली, तिला पण तोच होता की इकडं रस्त्यावर काहीच दिसत कसं नाही, काहीच दिसत नाही, अजिबात नाही, सगळं आतमध्ये सगळीच दुकानं. मग त्याला ऑप्शन काय असतो, तर त्याला ऑप्शन असतो तो म्हणजे इथे डिस्काउंट सेंटर असतात. हॅलो, सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांना, कशी आहात? Welcome back our channel. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न म्हणजे हा असा असतो की तुम्ही ज्या देशामध्ये राहता, म्हणजे आम्ही omanमध्ये राहतो, गल्फमध्ये, तर इकडं मुंबईसारखे रोड साईड शॉपिंग असते, म्हणजे रस्त्यावरची खरेदारी, स्ट्रीट शॉपिंग, हा सगळ्यांचा प्रश्न असतो. माझी आई आली, तिला पण तोच होता की इकडे रस्त्यावर काहीच दिसत कसं नाही, काहीच दिसत नाही, अजिबात नाही, सगळं आतमध्ये सगळीच दुकानं, हा प्रत्येकाचा प्रश्न असतो. त्याच्यामुळं मी सांगेन की इथं रोड साईड शॉपिंग बिलकुल नाही, रस्त्यावरची दुकानं आहेतच नाही, स्ट्रीट शॉपिंग नाहीच नाही. तुम्हाला छोटी मोठं दुकानच दिसतील, त्याच्याशिवाय दुसरं काही दिसणार नाही. सगळ्या गोष्टीची असेल ती दुकानच असणार, रस्त्यावरती काहीच उघड्यावरती तुम्हाला भेटणार नाही. शॉपिंगचं जाऊ दे, खाण्यापिण्याचं पण साहित्य तुम्हाला इथं स्टॉल काही लागलेलं दिसणार नाही, असं आहे. तर मी म्हणेल omanमध्ये, omanमध्ये मला वाटतं गल्फमध्ये सगळ्याच ठिकाणी रोडवरती कपड्यांचे मार्केट या कसलेच मार्केट लागत नाही. हां, मग त्याला ऑप्शन काय असतो, तर त्याला ऑप्शन असतो तो म्हणजे इथे डिस्काउंट सेंटर असतात. आता म्हणाल डिस्काउंट सेंटर, आता शब्दातच डिस्काउंट आला म्हणजे ऑ-, त्याच्यामध्ये आपल्याला काही ऑफ मिळतं असं, म्हणजे डिस्काउंट सेंटर म्हणाल ना तर त्याच्या सगळ्या गोष्टी येतात. म्हणजे आपल्याला ज्या घरात लागणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ना, म्हणजे कपड्यापासून सगळ्यांचे, छोट्या मोठ्यांचे चप्पल म्हणजे फुटवेअर सगळ्या प्रकारचे असतात. त्याचबरोबर, अ, घरातलं डेकोरेशनचं सामान, बेडशीट, क-, अम, तुम्हाला टॉवेल, त्याचबरोबर, अ, रनर, आणखीन, अ, टेबल मॅट, डोर मॅट, अ, टेबलवरती टाकायचं तुम्हाला ते काय म्हणतो आपण, अ, हे हवं असेल तर ते पण मिळतं. अ, टेबलचं मोठं वरती कवर टाकायचं असेल तर, त्याचबरोबर भांडी असतात बरीचशी, अ, तर, अ, त्याचबरोबर डेकोरेशनचं सामान मी बोलली, ले-, लेडीजच्या सगळ्या एक्सेसरीज असतात, केसांना लावायच्या म्हणा, काहीही सगळ्या प्रकारचे सनग्लासेसपासून, त्याचबरोबर, अ, मेकअपचं साहित्य इम्पॉर्टंट, मेकअपचं साहित्य बरंचसं फाउंडेशन आपण नाही वापरू शकत, कारण फाउंडेशन ते एवढे काही खास नसतात. म्हणजे आता डिस्काउंट म्हणजे कमी प्राईजवाले म्हणजे फाउंडेशन तरी पण लोकं घेतात. इथं जे राहणार आहेत तर लिपस्टिक, आपली नेल पेंट, ह्या बऱ्याचशा गोष्टी चांगल्या भेटतात. आयलायनर वगैरे असं नाही, लिपस्टिक पण चांगल्या असतात. त्याचबरोबर लेडीचे बरं ते फाउंडेशन लावायचे स्पंज वगैरे असतील, तर मेकअप क्लिनिंगचे क्लिन्झर वगैरे असेल, तर अशा चांगल्या चांगल्या गोष्टी बऱ्याचशा भेटतात. त्याचबरोबर टॉयलेट पेपर, टिश्यू पेपर आणि जास्त करून म्हणजे डिस्काउंट सेंटरला आपण रेग्युलर जे खा घालणारे कपडे वगैरे असतो ना, हे चांगले असतात, ऑफरमध्ये असतात. चप्पल पण म्हणजे तुम्ही असे ब्रँड म्हणजे असे चांगल्या क्वालिटीचे म्हणू नाही शकत, जास्त करून चायनाचा माल असतो. आता चायनाचा माल म्हणजे तुम्ही समजून जा, पण कधी कधी ना चांगल्या गोष्टी पण असतात तिथे, की आपण ते कपडे रेग्युलरला घालायला रेग्युलरला घालायला चप्पल कधी कधी चांगल्या पण असतात सगळ्या गोष्टी, असं नाही. भांडी पण कधी काही हलक्या क्वालिटीच्या असतात, काही चांगल्या क्वालिटीचे असतात. आता दीड रिअल म्हणजे एक रिअल म्हणजे इंडियाचे पैसे झाले. आता मागं भाव जास्त होता, आता दोनशे एकवीस रुपये समथिंगवरती नव्वद पैसे आहे. मग त्याप्रमाणे आपण बघू शकतो, मग त्याच्यामध्ये आणखीन काय मिळणार. पण जास्त करून ना डिस्काउंट सेंटरला आपले जे क्लिनिंगचे जे प्रोडक्ट असतात ना, तर क्लिनिंगचे प्रोडक्ट म्हणजे सगळे झाडवांपासून, स्पंजपासून, भांडे घासण्याचे लिक्विड, ते ब्रश असतील, कात्या असतील, स्पंज असतील, त्याबरोबर टॉयलेट क्लिनिंगचे, बाथरूम क्लिनिंगचे सगळे काही असतील ना, तर त्या गोष्टी एकदम चांगल्या भेटतात आपल्या ऑफरमध्ये. नॉर्मल हायपर मार्केटला आपल्याला त्या खूप महागात मिळतात, पण हे डिस्काउंट सेंटरला अशा असतात. म्हणजे इथं रोड साईड शॉपिंग नाही, पण हे डिस्काउंट सेंटरमध्ये जाऊन आपण करू शकतो. आता आम्ही इथं निजवाला राहतो, इथं तीन ते चार इथं मार्केट आहेत जे कमी पैशामध्ये हे सगळे माल सामान हे देत असतात. म्हणजे एक शंभर पैसे ते डी दीड रियाल, शंभर पैसे ते दोन रियाल, शंभर पैसे ते तीन रियाल, आणि एक आहे तो सातशे पैसे ते अडीच रियाल. आता सगळ्याच आपल्याला शंभर पैशापासून मिळत नाही, फक्त खायचा शंभर पैशाला म्हणजे असं समजून जा. कपडे वगैरे घ्यायचे असतं तर दीड रियाल एक रियाल हाच असतो, चप्पल पण. हां, पण ते कपडे कसे आहेत माहिती आहे का? आता डेलीवेअर म्हणजे आपण सहा महिने ड्रेस वापरला, चार महिने वापरला, तर त्या पैशाप्रमाणे सहा महिने चार महिने जरी वापरले तरी आपले पैसे वसूल होतात. कधी कधी काही काही गोष्टी चांगल्याच असतात, असं नाही की खराब असतात, तर असं आहे. पण इकडे रोड सूक असतो, सूक म्हणजे आपण बाजारपेठ म्हणू शकतो, प्रत्येक ठिकाणी सूक असतो. तर तिथे शुक्रवारचा मार्केट लागतो, पण तेवढ्याच भागात, म्हणजे जो सूक एरिया आहे ना तिथंच भाजी बिजी सगळे काही येतात, बकरे, कोंबड्या, पक्षी बिक्षी विकायला सगळ्या गोष्टी तिथं असतात, तर तेवढ्याच भागात. आपल्याकडे कसा mumbai ला रोड साईड शॉपिंग म्हणजे दिवसभर ते रात्रभर ती दुकानं ती चालूच असतात, रस्त्यावरती चटई टाकून कपड्यांपासून सगळ्या गोष्टी लागलेल्या असतात. डेकोरेशनचं सामान पण इकडे ड्रीम म्हणजे डिस्काउंट सेंटरला बरेचसे असे मिळतात. इकडे आमच्याकडे ड्रीम डिस्काउंट आहे, फ्लावर मार्केट आहे, त्याचबरोबर मलमाट आहे, आणखीन अल हरम समथिंग काहीतरी नवीन मार्केट आला आहे तो. तर असे डिस्काउंट सेंटर बरेच असतात इकडं, एवढे आहेत रुई साईडला, मस्कतला शॉपिंग सेंटर म्हणून dragon market, China market, one riyal market, त्याच्यानंतर अल्मिरा, असे बरेचसे मार्केट आहेत जे असे म्हणजे कमी पैशामध्ये, म्हणजे इथं रोडवरती नाही पण रोडप्रमाणे आपण अशा शॉपमध्ये जाऊन आपण ही खरीददारी करू शकतो. पण त्याच्यात पण डेकोरेशनचं मी म्हटलं ना की बऱ्याचशा घरच्या घरीच्या वस्तू आहेत ना ज्या डेलीच्या वापरायच्या आहेत, तर ते आपल्याला चांगल्या पैशात मिळून जातात. हां, जेवणाचं फक्त साहित्य भाजीपाल्यापासून ते कडधान्य असेल, तेल बिल असेल तर ते आपण हायपर मार्केटमध्ये जाऊन घेऊ शकतो. कपडे चांगले चांगले असेल तर लुलूला छान मिळतात, केमला मिळतात, त्याचबरोबर मॅक्सला, सेंटर पॉईंटला चांगले चांगले कपडे मिळतात, म्हणजे ब्रँडवाले, म्हणजे आपण जे बाहेर कुठं जाण्याबिण्यासाठी घालू शकतो. पण हे जी रोड साईड आपण शॉपिंग करतो ना mumbai ला, तर इथं कसं हे डिस्काउंट सेंटर असतात, या घरातल्या वस्तू वगैरे ओके चांगल्या तुम्हाला मस्तपैकी भावात ते मिळून जातात. तर असं असतं. म्हणजे मी म्हणेल की जशी mumbai ला आपण रोड साईड शॉपिंग करतो, स्ट्रीट शॉपिंग, तशी इथं स्ट्रीट म्हणजे रोडवरती नाही पण त्याचप्रमाणे डिस्काउंट सेंटर असतात, इथे shop असतात प्रत्येक ह्याचे. म्हणजे असं वाटतो की आपण ती रोड साईडच शॉपिंग करतो असंच फील येतं. तर आज आम्ही जाणार आहोत, म्हणजे सचिनला थोडेफार कपडे घ्यायचे, तो बोलला की बघूया, कारण आम्ही गेल्या गेल्या एक लग्न आहे, तर ते बोलतात की मग मला भेटेल घ्यायला नाही भेटेल, तर मी एक ड्रेस असंच घेतो, पॅन्ट वगैरे बघतो, चांगले असले तर घेऊन टाकू. दोन तीन महिन्यासाठी जरी हे पडले तरी पण काही प्रॉब्लेम नाही. तसे पण जाऊन भारतात शिव कपडे तो शिवणारच आहे फॉर्मल, ऑफिसला जातो म्हणून त्याला जास्त करून फॉर्मलच कपडे वा वापरतो तो. नॉर्मली टी शर्ट असतात, कॅज्युअली असतील तर ते कमी प्रमाणात त्याचे असतात, कधीतरी मग तो घेतो, पण ते रेग्युलरला वगैरे काय पाहिजे. तर आता जाणार होतो, तुम्हाला दाखवते की कसे असतात हे डिस्काउंट सेंटर. म्हणजे आपल्याकडं हाय रोड साईड शॉपिंग इकडे omanला कशी असते, गल्फमध्ये कुठेच नसतात रस्त्यावरचे. त्यांचे शॉपिंग करायला आलो, शर्ट घेत आहे, साईज नाही भेटत आहे. गरमी प्र गरमी गरम असलं तर घेऊ नको, तो खादी कपडा आहे. हा बाबा खाली बाई लाईनवाला. हां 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 कपडा कलर चांगला आहे, फॉर्मलवर ते चांगलंच आहे. पण ते वेगवेगळा कलर आहे इथे. शर्टचं कलेक्शन बराच आहे, पण साईजमध्ये त्याला साईज नाही भेटत आहे. दश तिथं बसलाय, माझा ज्यूस पियत बसलाय, इथं ज्यूस पित आहे.
आता हे ओपन करायचे पण नाहीत, पॅक आहेत ठेवलेले. कसं खोलून बघणार. चांगलं आहे, कलर मस्त आहे एकदम, लाईट लेमन कलर आहे ना.
हम्म.
अरे दोन लाईनवालेच आहेत ना, नाही का?
हम्म. हम्म.
फायनल ना. कलर चांगले दिसत आहेत, थोडा एकदम गडद पण नाहीत.
हम्म. हम्म. कलर मस्त आहे. हम्म. मग इकडे आहे ना.
फॉर्मल पॅन्ट इकडं आहेत ना,
इकडे
इकडं इकडं
लहान आहे ना?
त्याच असतील.
जीन्स आहे. ठीक आहे, ठीक आहे.
पॅन्ट, फॉर्मल पॅन्ट येत आहे.
अरे इथे आहे.
ते शर्ट दे माझ्या हातात बघू दे. कपडा बघ जरा व्यवस्थित त्यांचा कसा आहे तो.
एकदम प्युअर ब्लॅक मध्ये माझ्याकडे नाही आहे.
व्हाईटमध्ये बघ ना, ते क्रीम कलरमध्ये किंवा ती मोरपीस कलर जरा येतो. हा ब्राऊन ब्लॅक
हे जाम मोठी वाटते लेंथला बघ.
कट कट करताना पण येईल ना ते लेंथला बघ.
हो, पण ती दाखव. ही एवढी नाही मोठी वाटली बा मला.
ती घातल्यावरती फिटिंगला इथं वरती बसतं. तर मोठ्यांच्या साईज आहे दर्शू
ही आहे तिची बघ.
आहे ना, तिला लाव.